मोरया, मोरया, मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, कामना पूर्ती, जय देव जय
मन
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
शाडूच आहे.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. मोरया.
त्या बाजूला जवळ हे आहे जरा, है ना? गणपती बाप्पा
मोरया. मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
गणेश गणेश
मोरया. सोडती. गणपती बाप्पा मोरया. मोरया.
नमस्कार मित्रांनो, वाढती जागतिक तापमान वाढ, विविध स्तरावर वाढत असलेले प्रदूषण या सर्वांचा मुळे आज पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे. तर त्या पार्श्वभूमीवर पर्यावरणाचे संवर्धन होणे गरजेचं आहे. जर पर्यावरण वाचलं तर मानव जात वाचेल. त्यासाठी सामाजिक बांधिलकी ठेवून आपली काही कर्तव्य आहेत. आज जलप्रदूषणाचा विचार करता वाढते जलप्रदूषण खूपच धोकादायक पातळीपर्यंत पोहोचलं आहे. त्यामुळे जैवविविधता धोक्यात आली आहे. नद्या दूषित होत आहेत. नद्यांमध्ये विविध प्रकारचे निर्माल्य, धार्मिक विधींचे निर्माल्य, विविध प्लास्टिकच्या वस्तू नद्या प्रदूषित होत चालल्या. त्यासाठी आज मित्रांनो पर्यावरणपूरक गणेश विसर्जन करणे काळाची गरज आहे. आज उंब्रज येथील कैलासवासी रामचंद्र दिनकरराव जाधव ट्रस्ट त्रिवेणी सामाजिक संस्था, त्याचबरोबर रोटरी क्लब ऑफ उंब्रज यांनी संयुक्तपणे राबवलेला उपक्रम निश्चितच कौतुकास्पद आहे. असून काळाची गरज आहे. तरी सर्वांनी या पद्धतीने पर्यावरणपूरक असे गणेश विसर्जन करावे. जर पर्यावरण वाचलं तर मानवजात वाचेल, हेच खरे. गणपती बाप्पा मोरया.